मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय श्रीराम मित्रांनो, साई कृपा ऑटो कन्सल्ट वाहन बाजारमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आपल्याला वाहन बाजारातील ज्या गाड्यांचा स्टॉक आहे त्यांची थोडक्यात माहिती देतो आहे. इच्छुकांनी, ज्यांना अ, जुन्या गाड्या घेण्याच्या आहेत, त्यांनी मुंबई, पुणे किंवा मोठ्या सिटीमध्ये जाण्याची गरज नाही. आपल्या कोपरगावमध्येच चांगल्या प्रकारचा स्टॉक आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सर्व गाड्यांवरती वाहन कर्ज, फायनान्स सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. इन्शुरन्स, फायनान्स सर्व गोष्टी एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात येतील. बोलेरो झेड एल एक्स दोन हजार तेरा, सेकंड ओनर, फुल इन्शुरन्स. दोन हजार तेराची झेड एल एक्स बोलेरो आहे. टॉप मॉडेल आहे, चांगल्या कंडिशनला आहे. टी व्ही दोन हजार सोळा, दोन हजार सोळाची शेवटच्या महिन्यातली गाडी आहे, फर्स्ट ओनर, एम एस सतरामध्ये. आपल्या इथला लोकल नंबर आहे बघा मित्रांनो. चांगल्या कंडिशनला टी एट मॉडेल आहे, टॉप अँड, दोन airbag, A B S, mag wheel, सर्व गोष्टींनी लोडेड गाडी आहे. गाडीमध्ये कुठल्या प्रकारचं काम नाही, इंजिन चांगल्या कंडिशनला आहे. दोन हजार तेराची डस्टर आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर, एम एच वीसमध्ये, R X Z top end model आहे. दोन हजार तेरा, first owner, A B S, airbag, mag wheel, fully loaded, company loaded गाडी आहे मित्रांनो. एक्स्ट्रा ॲक्सेसरीजची गरज नाही, चांगल्या कंडिशनला आहे. तसेच व्ही आय पी नंबरला आहे, चॉईस नंबर आहे बघा, सहा हजार, एम एच वीस, फर्स्ट ओनर. आल्टो दोन हजार अठरा, फर्स्ट ओनर, पेट्रोल, चारी टायर नवीन टाकलेले आहेत आत्ताच. चांगल्या उत्तम कंडिशनला आहे गाडी. गाडीमध्ये कुठल्या प्रकारचं काम नाही. टॉप एंड मॉडेल आहे मित्रांनो, एल एक्स आय, प्युअर पेट्रोलमध्ये. त्यानंतर दोन हजार सतराची आल्टो आहे, फर्स्ट सेकंड ओनर, सॉरी, दोन हजार आठ सतरा, second owner, L X I, pure petrol. दोन हजार सतरा, first owner, petrol with company fitted C N G गाडी आहे. दोन हजार सतराची, फर्स्ट ओनर.
गाडीत कुठल्या प्रकारचं कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. गाड्यांच्या किमती दिलेल्या नंबरवर फोन करून विचारू शकता. दोन हजार तेरा Swift V D I, first owner, उत्तम कंडिशनमध्ये गाडी आहे. एक रुपयाचं गाडीमध्ये काम नाही. एम एच पन्नासमध्ये आहे. सातारा, कराड, पुणे साईडची गाडी आहे बघा. चांगली गाडी आहे फर्स्ट ओनरमध्ये. किमतीसाठी कॉल करू शकता. दोन हजार चौदाची इटिऑस क्रॉस गाडी आहे टोयोटो कंपनीची. दोन हजार चौदाची, petrol with C N G आहे. टॉप एंड मॉडेल आहे इटिऑस क्रॉसमध्ये. दोन airbag, A B S, mag wheel, full loaded, company loaded गाडी आहे. विथ सी एन जी आहे. गाडीत कुठल्या प्रकारचं काम नाही. इंजिन खूप स्मूथ आहे. दोन हजार सतरा डिसेंबरची गाडी आहे बघा. इर्टिगा डिझेलमध्ये, स्विफ्ट डिझाय इर्टिगामध्ये स्मार्ट हायब्रिड मॉडेल आहे. चांगल्या कंडिशनला आहे, डिझेलमध्ये आहे, स्मार्ट हायब्रिड, दोन एअरबॅग, ए बी एस, सर्व सिस्टम दिलेलं आहे त्या गाडीमध्ये. टायर चांगल्या कंडिशनला आहे. चालू स्थितीत चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार सतराची डिसेंबरची. दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किमती करता. दोन हजार पंधराची वॅगनर आहे, पेट्रोल सी एन जीमध्ये, company fitted C N G, first ओनरमध्ये गाडी आहे. चांगल्या कंडिशनला, company fitted C N G आहे. गाडीला कुठल्या प्रकारचा खर्च करायची गरज नाही. चांगल्या कंडिशनमध्ये आहे, कुठलं काम नाही. A C, power steering, power window, L X I model आहे, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये. दोन हजार बाराची वॅगनर आहे, एल एक्स आय पेट्रोल. दोन हजार सतराची स्विफ्ट डिझायर व्ही डी आय, सतरा एंडिंगची गाडी आहे, डिझेलमध्ये, खूप टाईट कंडिशनमध्ये, नवीन लुकमध्ये आहे गाडी. दोन एअरबॅग, ए बी एस, सर्व गोष्टी, रिअर ए सी, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे बघा. कमी जास्त होईल. पुन्हा नंबरमध्ये आहे, एम एच बारामध्ये. सुंदर कंडिशनला गाडी आहे. दोन हजार पंधराची स्विफ्ट डिझायर, एम एच सतरा, फर्स्ट ओनर गाडी. आपल्याला लोकल नंबरला एम एच सतरा, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, non accidental, Dzire V D I, दोन हजार पंधरा, फर्स्ट ओनर. गाडीमध्ये कुठल्या प्रकारचं काम नाही. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार चौदा डिझायर व्ही डी आय डिझेलमध्ये, एम एच सतरा, मॅगव्हील, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. लोकल नंबरला एम एच सतरामध्ये. दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंमत विचारण्याकरता.
दोन हजार तेराची स्विफ्ट आहे गाडी, मॅकविल आहे गाडीला, स्विफ्ट व्ही डी आहे. गाडीचा नंबर आहे एक हजार तीन, एम एच अठ्ठेचाळीसमध्ये सेकंड ओनरला गाडी आहे ही, डिझेलमध्ये स्विफ्ट व्ही डी आहे. किमतीकरता कॉल करू शकता, कमी जास्त केलं जाईल. किरकोळ मेंटेनन्स आहे गाडीमध्ये, म्हणजे किरकोळ इंजिन चांगलं आहे, बॉडी लाईन मेकॅनिकल काम काही नाही आहे, फक्त बंपर टचअप करणं गरजेचं आहे. बाकी गाडी खूप सुंदर कंडिशनला, इंजिन खूप मस्त आहे. बंपरला फक्त इथं एवढं एक टचअप आहे, या व्यतिरिक्त काही काम नाही आहे. बंपरला थोडंसं टचअप आहे, एवढं काम करणं आहे. बाकी गाडी बॉडी लाईनमध्ये टोटल सील टू सील आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे गाडी. सेकंड ओनरला आहे, स्विफ्ट व्ही डी आहे, डिझेलमध्ये. दोन हजार तेरा व्हेरिटो वाईब आहे, एम एच पंधरामध्ये डिझेलमध्ये गाडी आहे. टॉप मॉडेल आहे, गाडीमध्ये काही काम नाही, डिझेलमध्ये आहे. दोन airbag, A B S, mag wheel, गाडी फुल्ली कंपनी लोडेड आहे गाडी एम एच पंधरामध्ये. दोन हजार पंधरा फर्स्ट ओनर रेनॉल्ट डस्टर गाडी आहे, आर एक्स झेडमध्ये, टॉप एंड मॉडेल आहे. दोन airbag, A B S, mag wheel, full loaded गाडी आहे, कंपनी लोडेड गाडी आहे. एक्स्ट्रा ॲक्सेसरीज वगैरे काही मॉडिफाईड केलेलं नाही आहे, कंपनी कंपनी ओरिजिनल गाडी आहे बघा. एम एच चौदामध्ये पुन्हा नंबरला. किमती करता दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. गाडी एम एच चौदा फर्स्ट ओनर गाडी आहे. वॉल्क्सवॅगन दोन हजार सतराची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, टॉप एंड मॉडेल आहे. दोन airbag, A B S, mag wheel, reverse camera, parking sensor, screen वगैरे टाकलेलं आहे गाडीला. गाडीमध्ये काही काम नाही सध्या, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. कार, प्रायव्हेट कार या व्यतिरिक्त आमच्याकडे छोट्या मालवाहतूक देखील उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. दोन हजार सतराची टाटा जीप आहे, एम एस सतरामध्ये फुल इन्शुरन्स काढून देणार. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. छोटा मालवाहतूक व्यवसाय करण्याकरता चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. दोन हजार सोळाची गाडी आहे, दोन हजार सतराची आहे, दोन हजार अठराची आहे. त्यानंतर महिंद्रा पिकअप दोन हजार सोळाची गाडी आहे. सर्व पेपर क्लिअर, इन्शुरन्स पासिंग करून देणार. आपल्या छोट्या उद्योग व्यवसायाकरता किंवा मालवाहतूक व्यवसायाकरता या गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त केलं जाईल. दिलेल्या किमतीच्या किंमत जाणून घेण्यासाठी आपण आपल्या दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता.
दोन हजार बाराचा छोटा हत्ती आहे टाटा एस, चांगल्या कंडिशनमध्ये. इन्शुरन्स पासिंग पेपर क्लिअर करून देणार, फुल इन्शुरन्स काढून देणार. एक वर्ष पेपर क्लिअर असेल. दिलेल्या किमतीमध्ये कमी जास्त केले जाईल. धन्यवाद मित्रांनो. या व्यतिरिक्त कुठल्या गाड्या आपल्याला आवश्यक असल्यास आपण आम्हाला संपर्क करू शकता, उपलब्ध करून दिल्या जातील. पाहिजे ती गाडी आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम.